आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. दिशा सालियान प्रकरणावरून महाराष्ट्रातील राजकारण तापले. दिशा सालियान प्रकरण 5 वर्षानंतर पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. दिशा सालियानचे वडील सतीश सालियान यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करत या प्रकरणाची सीबीआयद्वारे चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली आहे. तसेच आमदार आदित्य ठाकरे यांच्यावर FIR दाखल व्हावा असेही ते याचिकेत म्हणाले आहेत. राजकीय दबावापोटी या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होऊ शकली नाही असा आरोप त्यांनी केला आहे. या याचिकेनंतर सत्ताधाऱ्यांनी शिवसेनेवर म्हणजेच ठाकरे गटावर जोरदार टीकास्त्र सोडले आहे. यानंतर आता आदित्य ठाकरे यांचे वडील म्हणजेच शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी देखील भाजपवर निशाणा साधला आहे. मराठीचा आग्रह धरणाऱ्या युवकाचा सत्कार. किणये गावातील तिप्पाण्णा डुकरे हा युवक गावची समस्या घेऊन पंचायतीमध्ये गेला असताना तेथील ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी मराठी बोलणे टाळले. त्यामुळे गावच्या समस्यांविषयी वैतागलेल्या तिप्पाण्णा डुकरे यांनी त्यांना मराठीत बोलण्याचा आग्रह धरला.
पण अधिकाऱ्यांनी मराठी येत असताना देखील मराठी न बोलता आपल्या कामाच्या अपयशावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. तसेच तिप्पण्णा डुकरे यांनाच कन्नड बोल अशी अरेरावीची भाषा वापरली आणि त्यांच्या नावे तक्रार देऊन गुन्हा घातला. त्यांना अटक करून <clears throat> त्यांची रवानगी तुरुंगात करण्यात आली. सदर प्रकरणानंतर महाराष्ट्र किरण युवा समिती सीमाभागचे अध्यक्ष शुभम शेळके यांनी तिप्पण्णा डुकरे यांना अटक झाल्यानंतर समाज माध्यमांवर अधिकाऱ्यांनी केलेल्या प्रकाराचा आणि प्रशासनाच्या दडपशाहीचा निषेध केला. त्यामुळे तिप्पण्णा यांची जामिनावर सुटका झाली. त्यानंतर किणये ग्रामस्थांनी शुभम शेळके आणि युवा समितीच्या पदाधिकाऱ्यांना गावात बोलावून जाहीर सत्कार केला. तसेच युवा समिती सीमाभाग यांच्या वतीने तिप्पण्णा डुकरे यांचा शाल व पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. उद्यापासून सुरू होणार दहावीची वार्षिक परीक्षा. बेळगाव जिल्हा सार्वजनिक शिक्षण खात्याने यंदाची दहावीची परीक्षा अत्यंत कडकपणे घेण्याचा निर्णय घेतला आहे. शुक्रवार दिनांक 21 रोजी दहावीच्या वार्षिक परीक्षेला प्रारंभ होत आहे. त्यानुसार बेळगाव जिल्ह्यातील 3317 वर्गखोल्यांमध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. बेळगाव जिल्ह्यातील तब्बल 81,402 विद्यार्थी दहावीची परीक्षा देणार आहेत. दहावीचे वेळापत्रक जाहीर झाल्यापासून शिक्षण खात्याने परीक्षेची तयारी सुरू केली आहे व गेल्या काही दिवसांपासून परीक्षा केंद्रांवरील CCTV कॅमेरे योग्य प्रकारे काम करीत आहेत की नाही याबाबतचा आढावा घेतला जात आहे. परीक्षेचे वेबकास्टिंग केले जाणार असल्याने प्रत्येक केंद्रावरील CCTV कॅमेऱ्याची पाहणी करण्याचे काम पूर्ण करण्यात आले आहे. बेळगाव जिल्ह्यातील 501 तर शैक्षिक
बालवीर विद्यानिकेतनच्या विद्यार्थ्यांचा पक्ष्यांसाठी अनोखा उपक्रम. बालवीर विद्यानिकेतनच्या इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी पक्ष्यांसाठी धान्य आणि पाणी ठेवून एक.
बेळगुंदीतील बालवीर विद्यानिकेतनच्या विद्यार्थ्यांचा अनोखा उपक्रम. बेळगुंदी येथील बालवीर विद्यानिकेतनच्या इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी पक्ष्यांसाठी धान्य आणि पाणी ठेवून एक अनोखा उपक्रम राबविला आहे. विद्यार्थ्यांनी शाळेच्या परिसरात विविध ठिकाणी पक्ष्यांसाठी पाणी आणि धान्य ठेवून माणुसकीचा हात पुढे केला. यामुळे पक्ष्यांना पाणी आणि आहार मिळण्यास मदत झाली आहे. या उपक्रमाला शाळेतील शिक्षकांद्वारे प्रोत्साहन आणि मार्गदर्शन मिळाले आहे. त्यात वर्ग शिक्षक सिद्धेश्वर.
पहिल्या रेल्वे गेटजवळ उड्डाणपुलाऐवजी भुयारी मार्ग बांधण्याची मागणी. टिळकवाडीतील पहिल्या रेल्वे गेट येथे शुक्रवार पेठपासून MG रोडपर्यंत उड्डाणपूल बांधण्याऐवजी त्या ठिकाणी भुयारी मार्ग बांधावा अशी मागणी तेथील रहिवाशांनी केली आहे. तशा आशयाचे पत्र अनेक रहिवाशांनी बांधकाम व सर्वेक्षण विभाग हुबळीचे मुख्य अभियंता टी. व्यंकटेश्वर राव यांना पाठविले आहे. शुक्रवार पेठ टिळकवाडी येथील किशोर ए. गुमास्ते यांच्या नेतृत्वाखाली हे पत्र पाठविण्यात आले आहे. यामुळे या पत्राच्या संदर्भात असे म्हटले आहे की सदर उड्डाणपूल बांधण्यात आल्यास या ठिकाणी समस्या निर्माण होऊ शकतात. कोल्हापूर येथे यापूर्वी अशा प्रकारे अंडरब्रिज बांधण्यात आला आहे, त्याची दखल घेऊन अंडरग्राऊंड ब्रिज बांधावा अशी मागणी नमूद करण्यात आली आहे. यामध्ये किशोर गुमास्ते यांच्यासह धर्मेंद्र पुरोहित, सूरज मोहिरे, राहुल मोहिरे, ऋतिकराज पुरोहित, प्रशांत सोलापूर, प्रशांत रेवणकर, सुनील माणगावकर आणि इतरांच्या सह्या नमूद करण्यात आल्या आहेत.
बेंगलोर बेळगाव वंदे भारत ट्रेनची तारीख लवकरच जाहीर होणार. राज्यसभा खासदार इरण्णा कडाडी यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची नवी दिल्लीत भेट घेतली. वंदे भारत ट्रेनची तारीख लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी त्यांनी केली. तसेच इतर ट्रेनच्या संदर्भातही त्यांनी रेल्वे मंत्र्यांशी चर्चा केली. या संदर्भात खासदार कडाडी म्हणाले, रेल्वे मंत्र्यांनी माझ्या विनंतीला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे आणि आमच्या शिष्टमंडळाच्या मागण्यांची आवश्यक कार्यवाही करू असे आश्वासन दिले आहे. यावेळी केंद्रीय ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री प्रल्हाद जोशी आणि बेळगाव लोकसभेचे खासदार जगदीश शेट्टर हेही उपस्थित होते. अश्वत्थामा मंदिरावर दगड फेकणाऱ्याला अटक. पांगुळ गल्लीतील अश्वत्थामा मंदिरावर दगडफेक केलेल्या युवकाला मार्केट पोलिसांनी अटक करून गुन्हा नोंद केला आहे. यासीर युसुफ नेसर्गी वय 19 असे त्याचे नाव असून तो उज्ज्वलनगर बेळगावचा रहिवासी आहे. बुधवारी रात्री बेळगाव शहरातील पांगुळ गल्लीमध्ये ही घटना घडली आहे. पांगुळ गल्ली येथील प्रसिद्ध अश्वत्थामा मंदिरावर त्याने दगडफेक करताना त्याला रंगेहात पकडून जमावाने खांबाला बांधून ठेवले होते. या घटनेमुळे परिसरात बराच काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यानंतर मार्केट पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन योग्य कारवाई केली आहे. विहिरीत बुडून दोन मुलांचा दुर्दैवी अंत. रंगपंचमीच्या दिवशी रंग खेळून झाल्यावर विहिरीत आंघोळ करण्यासाठी गेलेल्या दोन मुलांचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना एकसंबा शहरात घडली आहे. वेदांत हिरेकोडी वय 11 आणि मनोज कल्याणी वय 9 अशी दुर्दैवी मृत मुलांची नावे आहेत. मुलांच्या मृत्यूबद्दल पालकांचा आक्रोश शिगेला पोचला होता. सदलगा पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.